Hi guys, welcome to my YouTube channel. आता आम्ही आमच्या माऊच्या घरी चाललो आहे, म्हणजे माझ्या सासूच्या बहिणीच्या घरी चाललो आहे. म्हणजे माझी ती छोटी सासू झाली, त्यांच्या घरी आम्ही चाललो आहोत. तिकडून आम्ही आमचा पुढचा देवदेवाचा कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
तू आलतास की तेव्हा.
आम्ही आता आमच्या माऊच्या घरी पोहोचलो आहोत. तर आता आम्ही थोडं इकडे रेस्ट करून मग पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
आमचं बेवड्यानं आणली ती पाण्यात टाकायची. हा, माझी जुनी मोटर.
आमच्या माऊच्या घराच्या बाजूलाच एक निंबूचं झाड आहे.
हो ना, जिकडे वाटेल ना तिकडे
तर आम्ही आमच्या छोट्या भावाला तिकडे चढून थोडा निंबू वगैरे तोडणार आहोत. त्याच्यामध्ये लयच मजा येते.
आनंद सांभाळ. तिथं आहे बघ.
कोण काटे लागत नाही ते.
<laughs> तू भारी बोलता हो, गाड्या लागत नाही. पुढे पुढे पेरू आय्या. दिसतच नाही.
इकडून येतोय व्हिडिओ काढायला, तिकडून काय करतो?
भैया, काय तोडतोय? मी रोज पाण्यात टाकून पिन. बस झालं, चला.
आम्ही चाललो आहे आमच्या देवदेवाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायला. आता आम्ही आमच्या पुढे जे तुम्हाला हे दिसत आहे ट्रक, त्याच्यामध्ये आमची सगळी फॅमिली आहे. गावची माणसं तर अशीच प्रवास करतात. ह्या प्रवासामध्येच खरी मजा आहे. पण माझ्यासोबत माझा गुंडू असल्या कारणाने मी तिकडे त्याच्यासोबत जाऊ शकले नाही. मी आमच्या कारने पुढे जात आहे. आता आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहोत. तर आता आम्ही आमची जागा शोधतो आहे जिकडे आम्ही आमचा देवाचा कार्यक्रम सुरू करू शकतो.
जय बाप्पा कला, जय बाप्पा कला. जय बाप्पा.
जागा आम्हाला भेटली आहे. तर आता आम्ही ह्याला मस्त चांगल्यापणे झाडून घेऊन मग आमची सगळी सामानाची तयारी करणार आहोत. आता आमचा पाण्याचा टँकर वगैरे सगळा आला आहे. तर आता आम्ही सगळं ते खाली उतरवतो आहे. हा जो मुलगा दिसतोय हाच आता माझा व्हिडिओ काढणार आहे, कारण मी तर कार्यक्रमामध्ये बिझी असणार. तर ह्याचा जो व्हिडिओ काढायचा जिम्मा आहे मी ह्याच्यावरती सोपवला आहे. गुंडूला बघून तर असं अजिबात वाटत नाही की तो पहिल्यांदाच गावी आला आहे. ज्या प्रकारे तो इकडे राहतोय, हे इकडे रमला आहे, असं वाटतं हा गावचाच मुलगा आहे आणि इकडे जन्म घेतला आहे. आता आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तर मी थोडे थोडे तुम्हाला छोटे छोटे क्लिप्स दाखवेन की कसं आम्ही सगळं काय करणार आहोत.
ते नाही काढणार.
आता आमची सगळी तयारी सुरू केली आहे. सगळे भांडे वगैरे सगळे खाली उतरवलं आहे. आमच्यासोबत अजून एक बाळ आहे, माझ्या दिराची मुलगी आहे. ती आता जस्ट नुकतीच 3-4 महिन्याची आहे. आणि हा माझा गोंडू, त्याची मस्ती काही संपत नाहीये. आमच्या कार्यक्रमाला आता सुरुवात झाली आहे. आता आम्ही चूल पेटवायचा प्रयत्न करत आहे, कारण हवा खूप आहे तर जरा चूल पेटवण्यामध्ये प्रॉब्लेम होत आहे. पण आमच्यासोबत खूप सारे लेडीज आहे ज्यांना खूप सारा एक्सपिरियन्स आहे, तर ते त्याच्यामध्ये लागलेले आहे. तिकडे ती लोक चूल पेटवतात तोपर्यंत इकडे मी पीठ मळून घेत आहे, कारण कार्यक्रमाला ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. तर आम्ही फटाफट तयारी करण्याचा प्रयत्न करत आहोत.
इकडे बघ. ए.
सगळ्यांचं काढायला चालू.
छोटे छोटे व्हिडिओ.
ती नको, ती नको.
मीच लाटणार आहे ना माझ्या हिशोबाने मग बनव. कॅमेरा फिरव. तिकडे नको दाखवू, कारण हे नाही दाखवू शकत. असं सगळं दाखवायचं. तिला दाखव, तिकडे दाखव. हा, मग आता बघा, आता मी पीठ दाखवते. हे बघ. आणि आता माऊला दाखव, बिचारी थकलेली केळी खाते.
मी पहिल्यांदाच वेळीवरती कांदा कापत आहे. असा कांदा तर मी कापते, पण मुंबईमध्ये सुरीची सवय जास्त झालेली असते, चाकूची, तर वेळीवरती जास्त कम्फर्टेबली कापता येत नाही, तरी मी ट्राय करते. तर आम्ही सगळे चहाचा एक एक गोट घेऊन आमचा पुढे सगळं कामाला सुरुवात करणार आहोत. माझ्या गुंडूची तर लयच मजा झाली आहे. त्याला काय ट्रॅक्टर काय, गाडी काय, त्याला सगळं काही इकडे चालवायला भेटतं. त्याला हे सगळं आपलं आपलंसं वाटतंय. माझे माऊ, तिला असं वाटतं मी तिच्या मागेच लागले सारखं सारखं, तिचाच व्हिडिओ काढते.
आता मटणाचा सगळा रसायन तयार झाला आहे. आता आम्ही हे सगळं मस्तपैकी मिक्स करून त्याला कांदा वगैरे मस्त फोडणी वगैरे देऊन त्याचा एकदम चांगला एकदम टेस्टी हे रसा बनवणार आहोत. गावची मला एक गोष्ट आवडली, कोणाचा पण कार्यक्रम असो पण आजूबाजूची सगळी माणसं असं बघत नाही की हे यांच्या कार्यक्रमाला आम्ही का जाऊ मदत करायला, ह्यांच्या कार्यक्रमाला का जाऊ. सगळे एकत्रित येतात आणि तो कार्यक्रम एकदम सुंदर आणि एकदम छान बनवतात.
तो तर माझ्या मागेच लागले. माऊ व्हिडिओज काढते.
गुंडू बघा कसा गाडीच्या छावमध्ये झोपला आहे. बरं झालं झोपू देस, म्हणजे तो झोपला तर शांत असेल.
झाला आमचा गोंधळ.
आमचा मटणाचा रस्सा ऑलमोस्ट रेडी झाला आहे. त्यात आता मसाले मिक्स करायचे आहेत फक्त. हे माझे मिस्टर पण आम्हाला मदत करत आहेत. असं तर ते नेहमीच करतात, पण या टायमात थोडी जास्त मदत करत आहेत. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये सांगितलं होतं की माझ्या सासूची एक मन्नत होती, तिने एक मागणं मागितलं होतं, ते पूर्ण झाल्यावरती आम्ही आता इकडे आलो आहोत. तर ते मागणं पूर्ण करण्याची एक ही पद्धत आहे की तिकडे मंदिराच्या इकडे असे हात म्हणजे लोटांगण घेऊन जावं लागतं.
शकबीर साहेब की दोसरा
असं एक आडंगी
या मास्तर उभं तिथंच म्हणून तो दादा या इकडं. शकबीर साहेब की दोसरा
शकबीर साहेब.
जय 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 जय. घे लांब लांब लांब.
शब्बीर साहेब की दोसरा
निरे निरे. आणि नैवेद्याचं ताटलं.
हे जे तुम्हाला प्लेटमध्ये दिसत आहे तो देवाचा प्रसाद आहे, ते आम्ही आता देवाला चढवणार आहोत.
होत.
हे मुसलमान देव असल्याने बायकांना तिकडे मस्जिद मला अलाउड नाही आहे, तर आम्ही बाहेरूनच तो सगळा कार्यक्रम बघणार आहोत. तिकडे असं आमच्यामध्ये मराठी लोकांमध्ये तिकडे आयर वगैरे करतात आणि मन्नत मागितले की एक चांदीचा गोळा तिकडे देतात. ते सगळं कार्यक्रम करणार आहे, पण आम्ही लांबूनच बघणार कारण आम्हाला आतमध्ये जाणं अलाउड नाही आहे. तर तुम्हाला आता दिसत असेल की जसं आम्ही आमच्यामध्ये आयर करतात, ज्यांचा देवदेव असतो त्यांना आयर करावा लागतो, ते सगळं गावची माणसं येऊन आयर करणार आहेत.
काही काकाचं सैताचं
शुभम आवाज द्या.
ए बेटा, मोबाईल इकडे.
माझ्यापासून तोच व्हिडिओ काढत होता. आम्ही जेवण बनवत होतो.
आता आयर करायचा कार्यक्रम सुरू झाला आहे. आता सगळी माणसं येऊन माझ्या मिस्टरांना, माझ्या सासऱ्यांना आयर वगैरे करणार आहे.
जय जय.
असं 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 हे असं करा.
जय.
आता सगळं झालं आहे. आता आम्ही जेवायची सुरुवात करणार आहे. गावच्या माणसांना सगळ्यांना आम्ही जेवायला वाढणार आहोत.
चपला काढ मागे. जरा बघा बघू कोणतं जरा बघू.
गुंडू तर गावच्या लोकांसोबत त्यांच्या पणजीसोबत मस्तपैकी खेळतो आहे, त्यांच्यासोबत एकदम रमला आहे.
आजीला बोलाव, आजीला बोलाव. गुंडू, सर्वेश, आयो या आयो. तोंड कसला वाणी करायला लागले चावेला. आजीला बोल, आजीला बरं दे, आजीला दे, दे.
आता आमचा सगळा कार्यक्रम झाला आहे. सगळ्यांची जेवण वगैरे करून झाले आहेत. आता आता आम्ही भांडी वगैरे घासून इकडून पुढे निघणार आहोत. आमचा कार्यक्रम खूप मस्त झाला, सगळं व्यवस्थित झालं. सगळ्यांनी मस्त तारीफ पण केली की तुमचा कार्यक्रम एवढा छान झाला. सगळ्यांनी खूप चांगले साथ पण दिले. तर आता आमचा टाइम झाला टाटा बाय बाय करायचा. आता आम्ही गावाला डायरेक्ट मुंबईला निघतो आहे, कारण आम्ही ऑलरेडी 3-4 दिवस झाले इकडेच आहोत. आता आम्ही मुंबईला परतणार आहोत. आम्ही थोड्या वेळात मुंबईला पोहोचणार आहोत. Thank you so much guys. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, thank you.